श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare रसिके या कार्यक्रमामध्ये कपाटातली पुस्तकं या मालेत आज ऐकूया डॉक्टर खानखोजे नाही चिरा या पुस्तकाबद्दल प्रसाद कुमठेकर यांनी लिहिलेला लेख.
वीणा गवाणकर यांनी लिहिलेलं डॉक्टर खानखोजे नाही चिरा हे चरित्र म्हणजे विस्मृतीत गेलेल्या एका तेजस्वी, धाडसी आणि क्रांतिकारक कृषीतज्ञाचा चित्तवेधक जीवनपट आहे. सात नोव्हेंबर अठराशे शहाऐंशी रोजी वर्ध्यात जन्मलेले पांडुरंग सदाशिव खानखोजे यांनी लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेनं एकोणीसशे सहामध्ये मायदेश सोडला. स्वातंत्र्य चळवळीसाठी त्यांनी आपल्या आयुष्याचा होम केला. ते गदर आंदोलनाच्या आखणीमध्ये अग्रेसर होते. लाला हरदयाळ, काशीराम, विष्णू पिंगळे, वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय, भूपेंद्रनाथ दत्त हे क्रांतिकारक त्यांचे साथीदार होते. अमेरिकेत कृषी शिक्षण घेत असतानाच त्यांनी क्रांती केंद्र उभारली. सशस्त्र लढ्याचं जाळं निर्माण करण्यासाठी Japan, America, Canada, Iran, Moscow, Berlin अशी अविरत वणवण केली. स्वातंत्र्य चळवळीसाठी अपार साहस अंगावर घेतली. डॉक्टर सन यात सेन आणि जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर हे त्यांचे आदर्श होते. म्हणूनच कृषीकेंद्रित सामाजिक क्रांती घडवण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलं. त्यासाठी पंचवीस वर्ष मेक्सिकोमध्ये राहून कृषी क्षेत्रात त्यांनी क्रांतिकारी प्रयोग केले. त्यांचं कार्य पाहून मेक्सिकन रेल्वेनं त्यांना दहा हजार एकर पडीक जमीन लागवडीसाठी दिली. मेक्सिकन सरकारनं आपल्या देशाचा प्रतिनिधी म्हणून पॅरिस, बेल्जियम, जर्मनीला त्यांना पाठवलं. त्यांनी मेक्सिकोमध्ये सहकारी तत्वावर शेती करण्यासाठी शेतकरी संघही स्थापन केले. मका आणि जंगली वनस्पतींचं संकर करून तेवो मका ही नवी जात त्यांनी निर्माण केली. जंगली वालावर संशोधन करून वर्षातून दोनदा पीक देणारी जात त्यांनी विकसित केली. तूर, चवळी, जंगली वाल, सोया डाळ, शेवगा इत्यादींवर त्यांनी संशोधन केलं. नवीन शेती पद्धती आणि मसाल्यांच्या शेतीचे प्रयोगही केले. व्हेराक्रूज इथं डाळिंबाची नवी जात विकसित केली. पावसाळ्यात, उन्हाळ्यात, कडाक्याच्या थंडीत अगदी बर्फालाही तोंड देईल असं गव्हाचं वाण, अधिक उत्पादन देणारं सोयाबीन आणि घेवड्याचं उत्पादन, समुद्रसपाटीपासून खूप उंचीवर पिकवता येणाऱ्या, कमी पावसात भरपूर उतारा देणाऱ्या अडीच हजारांहून अधिक संकरित वाणांची निर्मिती डॉक्टर खानखोजे यांनी केली. उत्पादन कितीतरी पटीनं वाढवून मेक्सिकोमध्ये हरित क्रांती घडवण्याचं श्रेय डॉक्टर खानखोजे यांना दिलं जातं. निर्यात वाढवली, शेतकरी सधन केला, त्यामुळे खानखोजे यांना चापिंगोचा जादूगार असं नाव मिळालं. त्यांच्या प्रयोगांमुळे गरीब शेतकऱ्यांच्या कष्टाचं चीज झालं. तिथले शेतकरी त्यांना देव मानू लागले. आजही मेक्सिकोमध्ये थोर व्यक्तींच्या भव्य भित्तिचित्रांच्या पंक्तीत डॉक्टर खानखोजे यांचं म्युरल आहे आणि त्यावर लिहिलेलं आहे, आता गोरगरिबांनाही भाकर मिळेल.
डॉक्टर खानखोजे यांना मेक्सिकोचा अन्नदाता म्हणून गौरवलं गेलं. त्यांना राष्ट्रीय पुरस्कार, सरकारी पदं, लोकसभेचं सदस्यत्व आणि शेवटी अन्नमंत्रीपदसुद्धा बहाल करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे हे सर्व सोडून स्वातंत्र्यानंतर ते भारतात परतले. स्वराज्याला सुराज्य घडवण्याची उत्कट इच्छा त्यांच्या मनात होती. त्यासाठी अथक प्रयत्नही त्यांनी केले, पण त्यांच्या वाट्याला उपेक्षाच जास्त आली. ना चिरा ना पणती, ना मान ना स्मरण हे कटू वास्तव त्यांच्या वाट्याला आलं. हे पुस्तक वाचून संपतं तेव्हा आपण भारतीय नेमकं काय स्मरतो? पुढच्या पिढीसाठी आदर्श म्हणून काही संवर्धित करतो का? आपण योग्यता, ज्ञान आणि विचार याकडे दुर्लक्ष का करतो? आपण कुणाचं कार्य समजून ते वाढवण्यासाठी आवश्यक प्रयत्न करतो का? हे चरित्र माणसाच्या अफाटपणाची जाणीव करून देत अशा अनेक प्रश्नांचं स्थंडील आपल्या मनात धगधगतं ठेवतं.
डॉक्टर खानखोजे नाही चिरा या पुस्तकाबद्दल प्रसाद कुमठेकर यांनी लिहिलेला लेख आत्ताच आपण ऐकला कपाटातली पुस्तकं या मालेमध्ये. वाचक स्वर होता दिनेश अडावतकर यांचा, निर्मिती सहाय्य रत्ना मगरे आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. याचबरोबर ऐसी अक्षरे रसिके हा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.